नमस्ते सर.
नमस्ते.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
आलम बशीर पठाण, कंपोस्ट इंदापूर, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद.
हं? ओके. ही जी आपण गाय बघतोय, बरोबर, ही गाय कधी घेतलेली तुम्ही?
हं, हं. त्याला 3 महिने झाले पूर्ण.
हां, बरं बरं, 3 महिने पूर्ण झाले तिला.
हं.
तर आपलं तुम्ही ह्या वर्षी काय नवीन वापरलं?
काय नाही, आपल्या कंपनीचं चालू होतं मिल्क चार्जर.
मिल्क चार्जर वापरलं आहे.
हां.
बरं बरं बरं, मिल्क चार्जर वापरले आत्ता तुम्ही, पण वापरायचं कारण काय आहे त्याला?
ह्याच्या गायमध्ये दुधामध्ये वाढ झाली एक, दुसरं पचनक्रिया स्ट्रॉंग झाली, तिसरा हिचा गाईला कातीन आली चांगली, जिला चमक आली.
हं, हं. हं, हं. हं, हं. मग चमक पण वाढले. बरं बरं.
आळशीसारखी जी वाटत असते जनावर ती फ्रेश राहते आता.
हां हां. तुम्हाला पूर्वी समस्या काय होती या गाईची?
कमजोर वाटत होती गाय.
कमजोर वाटत होते, त्याच्यामुळे तुम्ही चालू केलेलं आहे.
हां. हां, माहिती भेटल्यानंतर चालू केलं तर त्यांनी फरक जाणवला.
बरोबर. फरक जाणवला चांगला.
त्याच्यानंतर चांगली सुदृढ झाली गाय.
हं, हं.
हम्म. आणि दुधामध्ये पण वाढ झाली.
बरं बरं. हं, हं.
हां.
आता किती दिवस झाले मिल्क चार्जर चालू आहे?
ह्याला 2 महिने झाले पूर्ण.
2 महिने पूर्ण झाले.
हां.
बरं बरं. ह्या 2 महिन्यामध्ये तुम्हाला दुधामध्ये वगैरे काय फरक पडला?
दूध ह्याचं 2-2 लिटरने वाढलं.
2-2 लिटर, सकाळी 2 लिटर, संध्याकाळी 2 लिटर, म्हणजे 4 लिटर दिवसाचं वाढले.
हां, संध्याकाळी 2 लिटर दिवसाचं वाढलं.
बरोबर. आधी किती दूध देत होते? आणले आणलं 13-14 देत होते, आता 17वर गेले, म्हणजे 3-4 लिटर, 4 लिटरपर्यंत वाढले.
13-14 लिटर. आता 17वर गेली. 4 वाढली.
ओके. आणि गाईचं जे तुम्ही म्हणत होते मगाशी, चारा आणि पाणी वगैरे व्यवस्थित पिते, रवंथ करते चांगलं, त्याचा काय अनुभव आहे?
हां. त्याचा अनुभव म्हणजे भरपूर पाणी पिते गाय ती चालू केल्यापासून.
हां,
आणि दिवसभर रवत तर नंबर एकच चालू आहे तिचा.
रवंथ चांगलं करायला लागले.
नंबर एक उभं.
ओके.
हां.
बरं बरं. आणि
आणि शांत राहते ती चालू केल्यापासून.
एकदम शांत राहते.
लय शांत.
पहिलं अशी शांत होती का?
नव्हती ना.
नव्हते ना?
न चिडचिडचिडपणा होता, ते सगळा कमी झाला.
बरं बरं. म्हणजे असं आता आम्ही नवीन आहे तिथं, माणसं जवळ आल्यानंतर वगैरे.
हा, तर आता काय शांत राहते, तर शांत राहत नव्हती.
हां, आता बघतो मी तर जनावर जवळ गेलं का तर फिरतेत किंवा भीतात वगैरे असं, तर ही काहीच करत नाही, म्हणजे एकदम शांत थांबले.
हा. हा हा. हा.
आता सरांनी एकदम जवळ थांबले तरी पण एकदम शांत आहे ते.
काय. हा. आणि तिने त्या मिल्क चार्जरनं गायची बॉडी, हाडामध्ये जी ताकद पाहिजे ते आली तिच्या.
हां, बरोबर.
जनावर बी चांगलं होतं त्यांनी.
हां, आधी कशी दिसत होती गाय?
खराब दिसत होती थोडी.
खराब दिसत होते, म्हणजे जास्त हाडकं वगैरे दिसत होते.
हां. हां.
बरं. आणि आता सुधारले, चमक पण आले.
हां. चमक आली ना.
बरं बरं. गोचड होते का ह्याला?
पहिले होते ते चालू केल्यानंतर कमी झाले ते.
म्हणजे चालू केल्यानंतर फरक पडला होता गोचडात?
फरक म्हणजे एक बी गोचड पीस काहीच नव्हती त्यांनी.
काहीच नाही, सगळे गळून गेले ते, म्हणजे गोचडाला पण चांगला अनुभव आहे.
सगळे हा.
बरं बरं. आणि दुसरं इतर काय रोगराई वगैरे काय?
काय नाही, काय नाही, आणखीन तर एक गोळी नाही, इंजेक्शन नाही, काय नाही.
बरं.
प्रतिकारशक्ती वाढती त्याने. पावर हा.
प्रतिकारशक्ती वाढते, अनुभव आलाय तुम्हाला.
हा.
आणि शेणाबद्दल वगैरे म्हणत होते मगाशी.
शेण तर काय असं अपचन झाल्यावर थोडं वेगळंच पडतं ना शेण.
चरबट येत आहे. बरोबर.
हे चालू केल्यापासून शेण एकदम घट्ट आहे पेड्यासारखं.
बरोबर. आता इथं आपण बघत होतो बघा.
हा, शेणाला एकदम चमक आहे.
इथं शेण.
हा,
आता इथं बघतोय आपण शेण ह्या गाईचं.
गावरान गायसारखं शेण पडलंय ना ते.
गावरान गायसारखं शेण आहे.
हा हा.
एकदम चमक वगैरे खूप छान आहे शेणावरती. एकदम घट्ट शेण आहे.
हम्म.
जसं मी तुम्ही चारताय गाईला, तर ते तुम्हाला कसं वाटतंय?
इतर प्रोडक्टपेक्षा चांगलं आहे.
इतर प्रॉडक्टपेक्षा चांगलं आहे.
हा.
बरोबर. तसे त्याचे फायदे तुम्हाला दिसत आहेत.
हा,
बरं बरं. तरी आता तुम्ही दुसरी पण गाय घेतली ना?
घेतली ना.
बरं बरं. त्या गायचं काय कधी चालू केले का त्याला?
लगेच चालू केलं ना आणल्याबरोबरच.
हं, हं.
4-5 दिवस झाले आज आणली.
4-5 दिवस झाले.
हा.
बरं बरं. त्या गायचं
तिचं चालू केलं तर कालपासून तिची केस गळणी चालू झाली. लांब लांब जे केस आहेत का, ते केस गळायला चालू झाले आणि कातीन यायला चालू झाली तिच्यावर.
केस गाळायला चालू. हां हां. बरं बरं. म्हणजे चमक वाढायला लागली तिची.
हा, वाढायला लागली.
आता इतर जे शेतकरी असतील समजा ह्या भागामध्ये की त्यांच्या गायला बरेच प्रॉब्लेम वगैरे आहेत.
हा, सांगून त्यांना आपण ह्या मिल्क चार्जरमुळे क्लिअर होते बाबा, करा चांगले म्हणून
हं, हं. बरं बरं. म्हणजे त्यांना तुम्ही सांगायची अशी इच्छा वाटते तुम्हाला?
सांगणार.
100%.
100%.
ओके. म्हणजे हा कॉन्फिडन्स जे आहे ते मिल्क चार्जरमुळे तुम्हाला आलेला आहे.
आले.
बरं बरं. तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करतं?
22 सर आपले.
बावीचे कवडे सर.
हा, कवडे प्रशांत कवडे सर.
बरं बरं. ओके सर, तुमचा इथला पत्ता आणि
प्रशांत मधुकर कवडे, बावी, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद.
ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9588433906.
ओके ओके सर, धन्यवाद.